नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला हा जो ब्लाऊज आहे तो वेलवेटचा ब्लाऊज आहे. याची आपल्याला फ्रिलची डिझाईन जी आहे ती बनवायची आहे. फुग्गा फ्रिल म्हणतात त्याला, पफ बाहीही म्हणतात. तर जे काही तुम्ही म्हणत असताल ते, तर या पद्धतीने इथे मी हा जो कट केलेला आहे पाहू शकतात. तर हा कपडा जो आहे तो किती इंचाचा आहे, खालचा बॉर्डर लावण्यासाठी आपल्याला किती इंचाचा प्लेन कपडा घेतलेला आहे पाहू शकतात. हे जे आहे ती या पद्धतीने सर्व मापे जे आहे ती तुम्हाला सांगणार आहे. बाहीची लांबी किती आहे ते पाहायचं आहे आपल्याला, तयार बाही किती होणार आहे तेही तुम्हाला सर्व काही माहिती सांगणार आहे. तर इथे मी हा बत्तीस साईजची बाहीची कटिंग करून घेतलेली आहे पाहू शकतात. तर याची लांबी जी आहे ती पूर्ण लांबी मी साडेनऊ घेतलेली आहे. तर तयार बाही आपल्याला साडेआठची बनवायची आहे, एक इंच आपण वाढवून घेतलेला आहे. आणि या साईडने पाहू शकता छातीचा चौथा भाग जो आहे तो आठ, आठमध्ये आपल्याला अर्धा इंच मिळून पूर्ण ही जी कोन आहे आपला घडी ती साडेआठची होणार आहे. तर या पद्धतीने बाहीची कटिंग घेतलेली आहे. हा आपल्याला अस्तरचा जो कपडा आहे तो आपल्याला सेम साध्या बाहीची जशी कटिंग करतात आपण तशी घ्यायची आहे. त्यानंतर पफ कसा बनवायचा आहे, पफची फुग्याची बाही जी आहे किंवा देवसेना बाही जी आहे ती कशी बनवायची आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर आपण ही पूर्ण लांबी किती घेतलेली होती साडेनऊ, तर त्याच्यामध्ये आपण हा कपडा जो आहे तो किती घेतलेला आहे साडेसहाचा, किती घेतलेला आहे साडेसहा आणि हा साडेतीन, तर साडेतीन आणि साडेसहा किती होणार आहे एक, बरोबर आपल्याला साडेनऊची या अस्तरची जी आहे लांबी ती होणार आहे आणि अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर हे या पद्धतीने ही सर्व मापे जे आहे ते आपल्याला टा टाकून घ्यायचे आहेत. तुम्हीही तुम्हाला लागेल तसा तुम्हाला कपडा जो आहे तो जॉईंट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी साडेनऊची बाही जी आहे ती तयार करून घेणार आहे. आता हा कपडा आहे याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. मध्य काढून आपल्याला इथे दोन कट मारून घ्यायचे आहेत. कट मारून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे मध्य केलेलं आहे तिथे कट मारून घेतलेला आहे आपण. तर इकडच्या साईडने आपल्याला किती अंतर सोडायचं आहे, हे पा पाच इंच अंतर सोडायचं आहे. किंवा तुम्हाला हे समजत नसेल तर तुम्ही आहे असा हा कपडा जो आहे तो इथे सेंटर काढून घ्यायचा आहे, चौथा भाग जो आहे तो. याने काय होतं की पफ जो आहे तो आपले फ्री पुढच्या पफ जे असतात ती कमी येतात, त्याच्यामुळे तुम्ही योग्य तो हीच पद्धत वापरा, पाचची पद्धत आहे ती. तर या पद्धतीने बत्तीस साईजच्या बाहीची जी कटिंग आहे ती सांगत आहे तुम्हाला. साईजनुसार कटिंगमध्ये चेंज होत असतात. इथे आपल्याला छोटेसे डॉट मारून घ्यायचे आहेत.
म्हणजे आपल्याला चुना जे आहे ती पाडून घ्यायचे आहेत. आता आपल्याला चुना कुठून पाडायच्या आहेत, ही जो पॉइंट आहे आपला इथून इकडचा जो आहे इथपर्यंत आपल्याला ह्या छोट्या छोट्या प्लेटा पाडून घ्यायच्या आहेत. तर या प्लेटा ज्या आहेत ते अशा अर्धा अर्धा इंचाच्या पूर्ण प्लेटा पाडून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे आपण कोणत्या साईडने पाडून घेतलेल्या आहेत, ह्या जी प्लेट आहे त्या आपण इकडच्या साईडने फोल्ड करून घेतलेल्या आहेत. आता इकडच्या साईडने आपल्याला काय करायचं आहे, उलट बाजूकडून फोल्ड करायचे आहेत. आता ही विरुद्ध दिशा जी आहे ते आपल्याला इकडे केलेलं आहे, तर या वरच्या जे आहे ते आपल्याला इकडच्या साईडने पाडून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण ह्या प्लेटा ज्या आहेत ती विरुद्ध दिशेनं पाडून घेतलेल्या आहेत. ही जी प्लेट आहे त्याच्याच उलट तुम्हाला इकडची सरळमध्ये अशी आली पाहिजे. या पद्धतीने अशा पूर्ण प्लेटा ज्या आहेत ते आल्या पाहिजे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण अस्तरची बाही घेतलेली आहे, तर हे पहा, ही जी आपण अस्तरची बाही घेतलेली आहे याला आपल्याला काय करायचं आहे, तर हे पहा, याला आपल्याला काय करायचं आहे, या साईडने उलट बाजू करून सुलट जसं आपण रेग्युलरच्या बाहीला पलटून घेत असतात त्याच पद्धतीने आपल्याला हाही भाग जो आहे तो पलटून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण शिलाई मारून घेतलेली आहे. आता याला आपण दाबटीप मारून घ्यायची आहे.
हे पहा, अशा प्रकारे आपण हे दाब टीप जे आहे ती मारून घेतलेली आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला एकदम कडेला टीप मारून घ्यायची आहे वरच्या साईडने. हे पहा, अशा पद्धतीने आपण ही ही टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला ही जी भाग आहे ती एक साईडने असा फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने असे टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला हा जो आपण फ्रिल केलेले आहे पाहू शकतात, हे जे फ्रिल केलेले आहेत ते आपल्याला व्यवस्थित अशा ठेवून घ्यायचे आहेत. याचा मध्यचा सेंटर जे आहे आपण काढलेला तो आपल्याला मध्यापाशी ठेवायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने. हे पहा, आता इथे आपण ही शिलाई मारून घेणार आहे. हे पहा, आता इथे शिलाई मारून घेतलेली आहे आपण. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, ही जे आपण उलट बाजूकडून आहे अशी बाहीचा आकार जो आहे तो आपण पूर्ण टीच करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे टीच केलेलं आहे. आता हे एक्स्ट्राचे जे भाग आहेत ते आपण कट करून टाकणार आहे.
तर हे पहा, अशा प्रकारे ही पफची बाही जी आहे ती आपली तयार झालेली आहे. वेअर केल्याच्या नंतर तो खूप छान मध्ये बसते. आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे तुम्हाला लेस लावायची असेल तर तुम्ही नाजूकमध्ये लेसही लावून घेऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने लेस लावायची असेल तर या साईडने आणि या साईडने दोन्ही साईडने लावून घेऊ शकता. त्यानंतर इथे तुम्हाला शो बटन जे आहेत आपले तेही लावून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे. आणि आपला हा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि सेंटरमध्ये आपल्याला व्यवस्थित असं मार्क करून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला शो बटन जे आहे ती अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने आपल्याला ही बाहीची डिझाईन जी आहे ती तुम्हाला माहिती दिलेली आहे. नक्की तुमच्या ब्लाऊजला अशा प्रकारे बनवून घेऊ शकतात. खूप छान मध्ये वेअर केल्याच्या नंतर तर एकदम ॲक्युरेटमध्ये दिसते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला या बाहीची डिझाईन आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.